अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देण्याच्या मागणीसाठी बंजारा समाज एकवटला, तर चंद्रपूरमधील राजुरा, नांदेडच्या नवामुंडा आणि वाशिममध्ये यासाठी भव्य मोर्चा. कोल्हापूरमध्ये येऊ नका म्हणता, आम्ही पाकिस्तानात जाऊन तिथल्या टीव्ही चॅनलवर पाकिस्तान दहशतवाद पसरवतोय असं बोललो होतो, असदुद्दीन ओवेसीचा विरोधकांना प्रत्युत्तर. आजपासून ICC महिला विश्वचषकाचा रणसंग्राम, सलामीला भारत विरुद्ध श्रीलंकेची लढत, हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वात भारतीय संघ सज्ज. MIM अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांच्या दौऱ्यादिवशी कोल्हापूरमध्ये तणाव, तर ओवैसींना हिंदुत्ववादी संघटनांचा विरोध. विरोधानंतर ओवैसींकडून पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन आणि मशिदीत नमाज पठण करण्यात आलं रद्द. मुख्यमंत्री फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भात 2 तास बैठक. देवाभाऊने आमचं समाधान केलंय, कायदेशीर बाबींमध्ये ते स्वतः लक्ष घालणार आहेत, बैठकीनंतर प्रकाश शिंदे यांची माहिती. मुख्यमंत्री फडणवीसांकडून मुंबईतील नवरात्रोत्सवाला भेटी. शेलार बंधूंच्या दोन्ही मंडळांकडून पूरग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीला 32 लाख, प्रवीण दरेकर यांच्या मंडळाकडून 55 लाख, तर भाजप मुंबई अध्यक्ष अमित साटम यांच्याकडून 5 लाखांची मदत. राज्यातील पूरग्रस्त भागातील 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ. 10वीच्या विद्यार्थ्यांना 1 ऑक्टोबर तर 12वीच्या विद्यार्थ्यांना 15 ऑक्टोबरपर्यंत अर्ज भरता येणार. विजय थलपतीनं जाणीवपूर्वक उशीर केल्यानं चेंगराचेंगरी केल्याचा आरोप. खासदार हेमा मालिनी यांच्या नेतृत्वात समिती. चेंगराचेंगरीबाबत समाज माध्यमांवर अफवा पसरवल्याप्रकरणी 3 जणांना अटक. लॉरेन्स बिश्नोई टोळी कॅनडामध्ये दहशतवादी संघटना म्हणून घोषित, संपत्ती जप्त करण्यासह खातीही गोठवली जाणार. भारतातून बिश्नोई टोळी ऑपरेट होत असल्याचा आरोप. भाजप कार्यालयाचं पेटतं चित्र पोस्ट केल्यानं महाराष्ट्र काँग्रेस विरोधात गुन्हा दाखल. महाराष्ट्र भाजप प्रदेश कार्यालयाच्या तक्रारीनंतर मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.